अहिल्यानगर काँग्रेसचे माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्याविषयी विधान करून धमकी देणाऱ्या संग्रामबापू भंडारे महाराज यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी, अशी मागणी जिल्हा काँग्रेसच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे निवेदनाद्वारे बुधवारी करण्यात आली. काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांची भेट घेऊन निवेदन दिले. यावेळी प्रदेश सरचिटणीस प्रभावती घोगरे, युवक प्रदेश सचिव राहुल उगले, शहाजी राजे भोसले, शहर अध्यक्ष दीपक चव्हाण, सरचिटणीस शामराव वागसकर, रिजवान शेख, अरुण म्हस्के, मनोज गुंदेचा, बाळासाहेब भंडारी, अनिस चुडीवाला, नासिर शेख, बाळासाहेब आढाव, दादा पाटील, सुनील क्षेत्रे उपस्थित होते. निवेदनात म्हटले आहे की भंडारे महाराज द्वेष पसरविणारे विधान करत आहेत. समाज प्रबोधनकार संग्राम बापू भंडारे महाराज यांच्यावर हल्ला करणाऱ्या समाजकंटकांवर कारवाई करावी. तसेच समाज प्रबोधनकार हबप संग्रामबापू भंडारे महाराजांच्या जीवितास धोका असून त्यांना संरक्षण द्यावे, अशी मागणी भाजपाचे शहर अध्यक्ष अनिल मोहिते, उत्तर जिल्हा अध्यक्ष नितीन दिनकर, दक्षिण जिल्हा अध्यक्ष दिलीप भालसिंग यांनी पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्याकडे केले आहे.
पूर्वी जो घुलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर येथे जो हरिनाम सप्ताहामध्ये तथाकथितचा कीर्तनकार संग्राम भंडारे यांनी जो गलिच्छपणा केला आहे, सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये आमचे नेते, सुसंस्कृत नेते आणि ज्याची खाते एकदम शांत संयम आहे असे आमचे नेते बाळासाहेब थोरात साहेब यांच्यावर जो त्यांनी धमकीचा व्हिडिओ व्हायरल करून हत्या करू आणि आम्ही नथुराम गोडसे होऊ आणि गांधीजींना मारणाऱ्या नथुराम गोडसेचं जर काही समर्थन करत असेल, त्याचा आधी आम्ही अहमदनगर जिल्हा, अहिल्यानगर जिल्ह्याच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि त्या कीर्तनकारावर गुन्हा दाखल होऊन तात्काळ अटक व्हावी यासाठी आम्ही अहिल्यानगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक घागरे साहेब यांना आज आम्ही पदाधिकाऱ्यांच्या वतीने निवेदन दिलं आहे. जर त्यांनी काही कारवाई केली नाही तर आम्ही त्यांच्या विरोधात उग्र स्वरूपाचं आंदोलन, जेल भरो आंदोलन, वेळ पडली तर नाही का रास्ता रोकोही आम्ही करण्यास मागं पुढं बघणार नाही आणि संग्राम भंडारे यांना अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पाऊल ठेवून देणार नाही युवक काँग्रेसच्या वतीने, असं मी बोलतो, सांगतो. त्यांना जाहीर आव्हान आहे सरकारला पण, जे काही वाचाळ विरुद्ध दोन चार जे सोडले आहेत, ज्यांनी पुरोगामी महाराष्ट्राचं वातावरण खराब होत चाललं आहे. कीर्तन हरिनाम सप्ताहामध्ये कीर्तनामध्ये आपण अभंग वाणी ही बोलतो, तर त्यांनी नाही का पक्षाचं नाही का राजकारण स्वरूप दिलं आहे. आत्तापर्यंत कधीच असं झालं नाही. कुठं नेऊन ठेवलं आहे महाराष्ट्र? मुख्यमंत्र्यांनी, विद्यमान गृहमंत्र्यांनी याच्या जरा बारकाईने लक्ष द्यावे आणि जे अजितदादा स्वतःला पुरोगामी विचाराचा यशवंतराव चव्हाणांचा साहेबांचा वारसा सांगते, त्यांनी पण जरा थोडं यात लक्ष घालून या संग्राम भंडाऱ्याला तात्काळ गुन्हा नोंदवून त्याच्यावर महाराष्ट्र द्रोही म्हणून शिक्का हे करून त्याच्यावर दहशतवादी खटला चालवून आपले राष्ट्रपिता महात्मा गांधी जे आहेत, पंतप्रधान पण ज्याचा नाका बाहेर देशात गेला उल्लेख करतात आणि हितालचे असे वाचाळवीर नाका पाळतात, म्हणजे यांचे विचार कोणचा आहे हे यातून नाका समोर येतं. आणि भाजपच्या विरोधात जे आत लवकरात लवकर त्यांनी ॲक्शन घेतली नाही त्याच्या भाजप समर्थकाच्या विरोधात, तर आम्ही कारवाई उग्र स्वरूपाचं आंदोलन करू, एवढंच सांगतो.
नमस्कार. काल संगमनेर येथील घुलेवाडी येथे सप्त्यामध्ये श्री संग्राम भंडारे यांनी जे कीर्तन सेवेमध्ये जे वर्तन केलं, जे बोलले ते त्याचा निषेध म्हणून आज आम्ही येथे अहिल्यानगर पोलीस स्टेशनला आलेलो आहोत. कुठल्याही कीर्तनकाराने कीर्तन करताना धार्मिक, सामाजिक व आध्यात्मिक बोललं पाहिजे. कुठल्याही राजकीय नेत्याच्या सांगण्यावरून किंवा त्याच्या त्याच्या मदतीने राजकीय वक्तव्य केलं नाही पाहिजे. परंतु महाराष्ट्राचे नेते, माजी महसूल मंत्री, संगमनेरचे भाग्यविधाते आदरणीय थोरात साहेब यांच्या विरुद्ध जे त्यांनी वक्तव्य केलं याचा निषेध करण्यासाठी आम्ही आलो आहोत. म्हणजे थोरात साहेबांचं संगमनेर भागामधील काम, त्यांचं आदर सर्वांना माहीत आहे, परंतु आम्हाला नथुराम गोडसे व्हावं लागेल अशा पद्धतीचं जे वक्तव्य केलं हे एका कीर्तनकाराच्या तोंडी ही भाषा शोभत नाही. कीर्तनकार म्हणजे तुकाराम महाराज, एकनाथ महाराज, चांगदेव महाराज, नामदेव महाराज यांची कीर्तनं बघा, समाजामध्ये प्रबोधन करण्याचं काम त्यांनी केलं, समाज घडवण्याचं काम त्यांनी केलं. परंतु आज हे कीर्तनकार म्हणजे मोठ्या मोठ्या नेत्यांच्या, पुढाऱ्यांच्या थैल्या पैसे घेऊन व्यासपीठावर कीर्तनाऐवजी जातीपातीचं राजकारण चालू आहे, धर्माच्या नावाखाली लोकांना अंधश्रद्धेकडे वळवण्याचं काम चालू आहे. याचा जाहीर निषेध केला पाहिजे. आज पोलीस स्टेशनला अहिल्यानगरला आमचं सांगणं आहे DYSP साहेबांना का यात तुम्ही जातीने लक्ष घाला. कीर्तनकाराने फक्त सेवा दिली पाहिजे. श्रोते हे सर्व जात धर्माचे तिथं ऐकण्यासाठी येतात, सर्व पक्षाचे येतात, विशिष्ट जाती जमातीचे नसतात. असं असतानाही आपण नेहमी हिंदुत्वाचा वगैरे मुद्दा घेऊन श्रोत्यांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न तुम्ही करता, ठराविक नेत्यांचंही गुणगान गाता, तेव्हा याचा निषेध व्यक्त करतो. यात शासनाने लक्ष दिलं पाहिजे. पोलीस स्टेशनवर पोलिसांना माझी विनंती आहे, आपण स्वतः सर्व जबाबदारीने हे सर्व बारीक निरीक्षण करून त्यांना विरोध केला पाहिजे आणि त्यांना शिक्षा झाली पाहिजे. जे तथाकथित ते महाराज आहेत, ते कसे महाराज आहेत? जर ते अशा पद्धतीने त्यांचं संभाषण आहे, तुम्ही त्यांचे मीडियावरची याची भाषणं बघा, एकदम आवेशपूर्ण आणि असं ते बोलत होते, तेव्हा त्यांना शिक्षा झाली पाहिजे. काँग्रेस पक्षाच्या वतीने अहिल्यानगरमधील सर्व काँग्रेसचे पदाधिकारी, सर्व नेते, आम्ही सर्व आज इथे आलेलो आहोत व याची चौकशी झाली पाहिजे व त्या कीर्तनकाराला शिक्षा झाली पाहिजे असं आमचं मत आहे.
गृहमंत्र्यांनी अद्यापर्यंत कोणती कारवाई?
जर याच्याकडे लक्ष दिलं गेलं नाही तर आम्ही महाराष्ट्रभर हे आंदोलन छेडू. हे कुठंतरी थांबलं पाहिजे. धार्मिक व्यासपीठावरून राजकारण करणं हे महाराष्ट्रातील पुरोगामी संस्कृतीला शोभत नाही. आणि आता मी बघते सगळीकडे हे महाराज लोक राजकारण्यांच्या हातचे बाहुले बनून सगळीकडे राजकीय वक्तव्य करतात. श्रोते तुम्हाला धार्मिक आणि सामाजिक गोष्टी ऐकण्यासाठी आलेल्या असतात, तेथे जातीपाती, गट तट, पक्षाबद्दल बोलू नये. तेव्हा या प्रवृत्तीला आळा बसला पाहिजे अशी आमची विनंती आहे. गृहमंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनीही इथे पक्ष गट तट न पाहता निरपेक्षपणे याकडं लक्ष घालून आम्हाला न्याय दिला पाहिजे, थोरात साहेबांना न्याय दिला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. हे सर्व सांगण्यासाठी, निवेदन देण्यासाठी आम्ही मोठ्या संख्येने उपस्थित झालो आहोत.